नमस्कार, मी Doctor Yogesh Anap, radiation cancer तज्ज्ञ आणि medical director, Kolhapur cancer centre. आपण आज Radiation Therapy मशीनबद्दल थोडक्यात जाणून घेऊया. रेडिएशन थेरपीचे मशीन, ज्याला आपण लिनियर ॲक्सिलरेटर असं बोलतो, तर सुरुवातीच्या काळामध्ये लिनियर ॲक्सिलरेटर नव्हते, तेव्हा cobalt tele cobalt radiation therapy, ज्या जुने पद्धतीचे रेडिएशन मशीन असायचे, तर त्याद्वारे रेडिएशन थेरपी दिले जायचे. पण आता हल्ली मागील पंधरा ते वीस वर्षापासून जे ॲडव्हान्स्ड लिनियर ॲक्सिलरेटर आहेत, ह्याद्वारे आपण आता ह्या सगळ्या मॉडर्न रेडिएशन थेरपी टेक्निकचा अवलंब ह्या मशीनद्वारे आपण करतो. तर आपल्याकडे हे जे नवीन ॲडव्हान्स्ड लिनियर ॲक्सिलरेटर मशीन, ज्याचं नाव वर्सा एच डी इलेक्टा कंपनीतर्फे आहेत, याच्याबद्दल आपण थोडक्यात जाणून घेऊया. याच्यामध्ये आपण बघू शकताय की हे रेडिएशन थेरपीचं हेड आहे. याच्यामधनं रेडिएशन बाहेर पडले जातात. हे जे आपल्याला समोर दिसतंय, याच्या मागे पण खूप मोठी मशिनरी आहे. त्या मशिनरीमध्ये at the speed of the light, एक बटन दाबल्यानंतर ॲट स्पीड ऑफ the लाईटमध्ये ते इलेक्ट्रॉन फायर होतात आणि ते इलेक्ट्रॉनचं इथे हिट झाल्यानंतर इथून ते रेडिएशन बाहेर पडतात. हे मशीन फिरतं आणि ते फिरल्यानंतर ज्या ज्या अँगलमधून फिरेल, मग त्या अँगलमधनं ते रेडिएशन आपण बरोबर त्या कोणत्या भागामध्ये रेडिएशन द्यायचंय, मग त्या भागामध्ये आपण ते डिरेक्ट करून बरोबर त्या त्याच्यात केंद्रित करू शकतो. हा हा रेडिएशन थेरपीचा मशीनचा टेबल आहे, ज्याला आपण काउच बोलतो. याच्यावर पेशंट झोपतात आणि झोपल्यानंतर आता उदाहरणतः आपल्याला जर मेंदूच्या भागामध्ये कॅन्सर आहे आणि त्याला रेडिएशन द्यायचं आहे, तर मेंदूच्या भागामध्ये बरोबर हे रेडिएशन थेरपी तिथे फोकस केलं जाईल आणि मशीन जसं जसं फिरेल तसं बरोबर त्या त्या एक सिंगल केंद्रबिंदूवर आपल्याला ते केंद्रित करता येणं शक्य आहे, जेणेकरून आपल्याला फोकस रेडिएशन थेरपी देता येते. तर रेडिएशन थेरपीच्या विविध टेक्निक आहेत. सुरुवातीच्या काळामध्ये ज्या सगळ्या जुन्या टेक्निक असायच्या, ह्या टेक्निकमध्ये रेडिएशन थेरपी फक्त चौकोनी आकारामध्ये आपल्याला देता येणं शक्य होतं, ज्याच्यामुळे त्या चौकोनामध्ये जे जे काय कॅन्सरच्या अवतीभोवती जे नॉर्मल अवयव असतात, त्या नॉर्मल अवयवाला सुद्धा रेडिएशन जात होतं, जेणेकरून निष्कारण साईड इफेक्ट होत होतात. आणि हळूहळू मागील पंधरा ते वीस वर्षापासून ही जी सुरुवातीची जुनी टेक्निक, ज्याला टू डी रेडिएशन थेरपी म्हणजे टू डायमेन्शनल रेडिएशन थेरपी, ज्याच्यामध्ये चौकोनाच्या आकारामध्ये रेडिएशन दिलं जात होतं, पण त्याच्यामुळे खूप सारे साईड इफेक्ट होत होतात. हळूहळू जसे लिनियर ॲक्सिलरेटरचे नवीन नवीन टेक्निक आल्यानंतर पुढची टेक्निक, ज्याला three D C R T बोलतात. Three D C R T म्हणजे three dimensional conformal radiation therapy, ज्याच्यामध्ये आपण सी टी स्कॅनद्वारे तो ट्युमर लोकेट करू शकतो आणि आजूबाजूचे अवयव आपण वाचू शकतो. नंतर हळूहळू पुढे थ्री डी सी आर टीमध्येही सुद्धा जे अवयव त्या कॅन्सरच्या पेशीच्या खूप जवळ आहेत, जे साधारणतः दोन तीन पाच मिलीमीटर अंतरावर आहेत, हे हे नॉर्मल अवयव आपल्याला ह्या three D C R T टेक्निकने सुद्धा वाचवणं शक्य होत नाही. तर तर पुढची टेक्निक म्हणजे त्याला I M R T बोलतात. I M R T म्हणजे इंटेन्सिटी मॉड्युलेशन Radiation Therapy, ज्याच्यामध्ये जर तो नॉर्मल अवयव त्या कॅन्सर पेशीच्या साधारणतः एक दोन मिलीमीटर जरी जवळ असेल तरी तो अवयव आपण पूर्णपणे वाचू शकतो आणि हाय डोज रेडिएशन बरोबर त्या कॅन्सर पेशीवर आपण देऊ शकतो. ह्या I M R T टेक्निकमुळे आपल्याला कॅन्सर पेशीला बरं करण्यासाठी जो रेडिएशन थेरपीचा डोज आहे तो आपण जास्त डोजमध्ये देऊ शकतो, जेणेकरून आजार जास्त प्रमाणात कमी येण्याची शक्यता असते. आणि जे जे अवयव खूप जवळ आहेत, एक ते दोन मिलीमीटर आहेत, हे सुद्धा आपण वाचू शकतो, जेणेकरून जरी आपण हाय डोज त्या कॅन्सर पेशींवर दिला तर आजू आजूबाजूच्या पेशी ज्या नॉर्मल पेशी आहेत त्या पूर्णपणे वाचतात, जेणेकरून जे साईड इफेक्ट आपण ते वाचू शकतो. जे जे साईड इफेक्ट आपल्याला टू डी रेडिएशन किंवा थ्री डी रेडिएशन किंवा three D C R T radiation जे होत होतात, जे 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 आधीच्या काळी होत होतात, ज्याच्यामुळे खूप सारे रुग्ण आणि नातेवाईकला भीती वाटायची, रेडिएशन थेरपी म्हणजे खूप साईड इफेक्ट होतात, ह्या कारणामुळे हे पेशंट रेडिएशन थेरपीला सुद्धा तयार होत नसायचे. अशा केसेसमध्ये ह्या नवीन टेक्निक जे I M R T technique आहेत याच्यामुळे ते साईड इफेक्ट कमी होऊन आता खूप सारे रुग्ण ह्या नवीन रेडिएशन थेरपी टेक्निकचा अवलंब करतात. तर आता आपण जी I M R T बोललो, जे इंटेन्सिटी मॉड्युलेशन रेडिएशन थेरपीमध्ये अचूक आपण जे तिथे फोकस करू शकतो, तर अचूक फोकस करण्यासाठी आपल्याला ती अचूक ती आपल्याला इमेज दिसणं पण आवश्यक आहे. म्हणजे तो ट्युमर बरोबर त्याच ठिकाणी आहे हे बघण्यासाठी आपल्याला काही इमेजेस लागतात. सुरुवातीच्या काळामध्ये फक्त आपण एक्सरे काढत होतो, एक्सरे मध्ये आपल्याला फक्त हाडं दिसतात, अवयव फॉर एक्झाम्पल जर फुफ्फुसाच्या जवळ हृदय असेल तर एक्सरे मध्ये आपल्याला हृदय दिसत नाही आणि फक्त फुफ्फुस दिसतात, जेणेकरून हृदयाला साईड इफेक्ट, रेडिएशन जाऊन साईड इफेक्ट होऊ शकतात. पण आपल्याला जर I M R T ह्या ट्रीटमेंटचा अवलंब करायचा असेल तर आपल्याला सिटी स्कॅन करणं खूप आवश्यक आहे. तर सिटी स्कॅन आता ह्या रेडिएशनमध्ये वर्सा एच डी रेडिएशन थेरपीमध्ये आपल्याला इनबिल्ट सिटी स्कॅनर आहेत. हे हे आपण बघू शकताय की याच्यामधून हे रेडिएशन थेरपीचं मशीनचं हेड आहे, ज्याच्यामध्ये मुख्य भाग हाच आहे. याच्यामधनं रेडिएशन येऊन बरोबर ज्या ठिकाणी रेडिएशन जायचं तिथे जातात आणि यालाच बरोबर नाईन्टी डिग्रीमध्ये हा सिटी स्कॅनर आहे, वर्सा एच डी मध्ये हा सिटी स्कॅनर आहे. तर ही तर पेशंट झोपल्यानंतर आपण त्याची पोझिशन ट्युमरची लोकेट केल्यानंतर आपण ह्या सिटी स्कॅनद्वारे सिटी स्कॅन घेणार. आधी सिटी स्कॅन मध्ये आपण शाश्वती करणार की बरोबर रेडिएशन त्याच ठिकाणी जात आहे ना आणि आजूबाजूच्या ज्या एक दोन मिलीमीटर पेशी आहेत त्या वाचताय ना. हे जेव्हा आपल्याला शाश्वती होईल, खात्री होईल, तेव्हाच रेडिएशन थेरपी आपण तिथून सुरू करतो. या विषयाबद्दल आपल्याला काही शंका असल्यास किंवा अधिक माहिती असल्यास आपण खाली दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता. Thank you.